डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्यासाठी सादर करतोय माझी एक मालिका वात्रटिका. आजच्या मालिका वात्रटिकेचं नाव आहे नववर्षाचा संदेश. नववर्षाचा संदेश. सदरील मालिका वात्रटिका दैनिक पुण्यनगरीमध्ये एक जानेवारी दोन हजार नऊ रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची मालिका वात्रटिका आहे नववर्षाचा संदेश. जसे गढूळपणाला हमखास निवळावे लागते, जसे गढूळपणाला हमखास निवळावे लागते, तसे उगवत्यालाही हमखास मावळावे लागते. जसे गढूळपणाला हमखास निवळावे लागते, तसे उगवत्यालाही मावळावे लागते. जुने जेव्हा खंगत असते, जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. वर्ष महिने दिवस आपण असे टप्पे पाडतो. वर्ष महिने दिवस आपण असे टप्पे पाडतो. तास मिनिट सेकंदासारखे सोयीनुसार कप्पे पाडतो. तास मिनिट सेकंदासारखे सोयीनुसार कप्पे पाडतो. वर्ष महिने दिवस आपण असे टप्पे पाडतो. वर्ष महिने दिवस आपण असे टप्पे पाडतो. तास मिनिट सेकंदासारखे सोयीनुसार कप्पे पाडतो. तास मिनिट सेकंदासारखे सोयीनुसार कप्पे पाडतो. काळाची खेळी तेव्हा अनंतात रंगत असते. काळाची खेळी तेव्हा अनंतात रंगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे
आशेला लागूनच निराशाही येत असते. आशेला लागूनच निराशाही येत असते. आपल्या स्वैर स्वप्नांना अचूक दिशा देत असते. आपल्या स्वैर स्वप्नांना अचूक दिशा देत असते.
नवीन हे वर्ष
आशेला लागूनच निराशाही येत असते.
नवीन हे
आशेला लागूनच निराशाही येत असते. आपल्या स्वैर स्वप्नांनाही अचूक दिशा देत असते. आपल्या स्वैर स्वप्नांनाही अचूक दिशा देत असते. एकाचे यशस्वी होईल तेव्हा दुसऱ्याचे स्वप्न भंगत असते.
वर्ष सुखाचे
एकाचे यशस्वी होईल तेव्हा दुसऱ्याचे स्वप्न भंगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे
जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
नवा नसतो सूर्य, प्रकाशही नवा नसतो. नवा नसतो सूर्य, प्रकाशही नवा नसतो. कॅलेंडरच्या फडफडाटाने आपल्याला तो नवा भासतो. कॅलेंडरच्या फडफडाटाने आपल्याला तो नवा भासतो.
वर्ष सुखाचे जावो. नवीन हे
नवा नसतो सूर्य, प्रकाशही नवा नसतो. नवा नसतो सूर्य, प्रकाशही नवा नसतो. कॅलेंडरच्या फडफडाटाने आपल्याला तो नवा भासतो. नवे वर्ष आपल्या
नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावे.
नवा नसतो सूर्य, प्रकाशही नवा नसतो. नवा नसतो सूर्य, प्रकाशही नवा नसतो. कॅलेंडरच्या फडफडाटाने आपल्याला तो नवा भासतो. कॅलेंडरच्या फडफडाटानं आपल्याला तो नवा भासतो. कुणी करतो संकल्प, कुणी नशेत झिंगत असते. कुणी करतो संकल्प, कुणी नशेत झिंगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
हे वर्ष सुखाचे जावो.
जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे
गेलेली संधी ही पुन्हा परत आणता येते. गेलेली संधी ही पुन्हा परत आणता येते. आत्मविश्वासाच्या बळावर भविष्यही जाणता येते. आत्मविश्वासाच्या बळावर भविष्यही जाणता येते.
वर्ष सुखाचे
गेलेली संधी ही पुन्हा परत आणता येते. आत्मविश्वासाच्या बळावर भविष्यही जाणता येते. उगीच वर्तमानाला विसरून कुणी भूतकाळात रंगत असते. उगीच वर्तमानाला विसरून कुणी भूतकाळात रंगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे.
जुने जेव्हा खंगत असते, जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
त्रुटी कमी करून चुका मात्र टाळल्या पाहिजेत. त्रुटी कमी करून चुका मात्र टाळल्या पाहिजेत. तुमचा जयघोष ऐकून लोकांना दिशाही कळल्या पाहिजेत. तुमचा जयघोष ऐकून लोकांनाही दिशा कळल्या पाहिजेत. त्रुटी कमी करून चुका मात्र टाळल्या पाहिजेत. त्रुटी कमी करून चुका मात्र टाळल्या पाहिजेत. तुमचा जयघोष ऐकून लोकांना दिशाही कळल्या पाहिजेत. तुमचा जयघोष ऐकून लोकांना दिशाही कळल्या पाहिजेत. कस्तुरीची कीर्ती कशी नकळत पांगत असते. कस्तुरीची कीर्ती कशी नकळत पांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष
जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
वर्ष सुखाचे जावो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
नव्याला सामोरे जाताना, नव्याला सामोरे जाताना जुन्याला थारा नको.
वर्ष
नव्याला सामोरे जाताना जुन्याला थारा नको आणि पूर्वेच्या स्वागताला पश्चिमेचा वारा नको. पूर्वेच्या स्वागताला पश्चिमेचा वारा नको.
नव्याला सामोरं जाताना जुन्याला थारा नको, नव्याला सामोरे जाताना जुन्याला थारा नको, पूर्वेच्या स्वागताला पश्चिमेचा वारा नको, पूर्वेच्या स्वागताला पश्चिमेचा वारा नको. आपला गंध आपल्यालाच कळावा, आपला गंध आपल्यालाच कळावा, जशी गाय वासराला हुंगत असते. आपला गंध आपल्यालाच कळावा, जशी गाय वासराला हुंगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते, नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते, नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
वर्ष सुखाचे जावो नवीन हे वर्ष सुखाचे जावो नवीन हे
पुन्हा एकदा हेच कडवं. नव्याला सामोरे जाताना जुन्याला थारा नको, नव्याला सामोरे जाताना जुन्याला थारा नको आणि पूर्वेच्या स्वागताला पश्चिमेचा वारा नको, पूर्वेच्या स्वागताला पश्चिमेचा वारा नको. आपला गंध आपल्यालाच कळावा, आपला गंध आपल्यालाच कळावा, जशी गाय वासराला हुंगत असते. आपला गंध आपल्यालाच कळावा, जशी गाय वासराला हुंगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते, नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. जसे उगवत्यालाही मावळावे लागते, जसे उगवत्यालाही मावळावे लागते, तसे गढूळपणालाही हमखास निवळावे लागते. जसे गढूळपणालाही हमखास निवळावे लागते, तसे उगवत्यालाही मावळावे लागते. जुने जेव्हा खंगत असते, जुने जेव्हा खंगत असते, तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते, नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते, नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. कोणताही माणूस कधी आनंदासाठी भांडत नाही, कोणताही माणूस कधी आनंदासाठी भांडत नाही आणि त्याच्याशिवाय मनातला कचरा बाहेर कधी सांडत नाही, त्याच्याशिवाय मनातला कचरा बाहेर कधी सांडत नाही. कोणताही माणूस कधी आनंदासाठी भांडत नाही, कोणताही माणूस कधी आनंदासाठी भांडत नाही, त्याच्याशिवाय मनातला कचरा बाहेर कधीच सांडत नाही, त्याच्याशिवाय मनातला कचरा बाहेर कधीच सांडत नाही. मोकळ्या मनाने भांडले की शत्रुत्वही भंगत असते, मोकळ्या मनाने भांडले की शत्रुत्वही भंगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते, नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते, नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
वर्ष जावो नवीन हे वर्ष
धावपळ पाठीशी असली तरी धावपळ पाठीशी असली तरी आनंदाचे गाणे गायले पाहिजे.
वर्ष सुखाचे
धावपळ पाठीशी असली तरी आनंदाचे गाणे गायले पाहिजे. डोळे ही तेच बघतात त्यांना जशी संगत असते. डोळे ही तेच बघतात त्यांना जशी संगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. धावपळ पाठीशी असली तरी आनंदाचे गाणे गायले पाहिजे. धावपळ पाठीशी असली तरी आनंदाचे गाणे गायले पाहिजे. डोळे ही तेच बघतात त्यांना जशी संगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
वर्ष सुखाचे जावो नवीन हे वर्ष
सदरील मालिका वात्रटिकेचं शेवटचं कडवं.
वर्ष सुखाचे
वर्षामागे वर्ष अशीच तर सरून जातात.
नवीन
वर्षामागे वर्ष अशीच तर सरून जातात. एका वर्षानं माणसं पुन्हा नव्यानं तरुण होतात. एका वर्षानं माणसं पुन्हा नव्यानं तरुण होतात.
वर्ष सुखाचे जावो नवीन हे
वर्षामागे वर्ष अशीच तर सरून जातात. वर्षामागे वर्ष अशीच तर सरून जातात. एका वर्षानं माणसं पुन्हा नव्यानं तरुण होतात. एका वर्षानं माणसं पुन्हा नव्यानं तरुण होतात. ते कसले तरुण ज्यांच्यामध्ये म्हातारपण रांगत असते. ते कसले तरुण ज्यांच्यामध्ये म्हातारपण रांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
वर्ष सुखाचे
पुन्हा एकदा शेवटचं कडवं.
वर्ष सुखाचे
वर्षामागे वर्ष अशीच तर सरून जातात. वर्षामागे वर्ष अशीच तर सरून जातात. एका वर्षानं माणसं पुन्हा नव्यानं तरुण होतात. एका वर्षानं माणसं पुन्हा नव्यानं तरुण होतात. ते कसले तरुण, ते कसले तरुण ज्यांच्यामध्ये म्हातारपण रांगत असते.
वर्ष सुखाचे
ते कसले तरुण ज्यांच्यामध्ये म्हातारपण रांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
वर्ष सुखाचे जावो वर्ष सुखाचे जावो.
जसे गढूळपणाला हमखास निवळावे लागते, जसे गढूळपणाला हमखास निवळावे लागते, तसे उगवत्यालाही हमखास मावळावे लागते. जसे गढूळपणाला हमखास निवळावे लागते, तसे उगवत्यालाही हमखास मावळावे लागते. जुने जेव्हा खंगत असते, जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. जुने जेव्हा खंगत असते तेव्हा नवे कुणीतरी रांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते. नवे वर्ष आपल्याला हेच तर सांगत असते.
वर्ष सुखाचे जावे.
आजच्या मालिका वात्रटिकेचं नाव होतं नववर्षाचा संदेश. रचना सूर्यकांत डोळसे. अभिवाचन सूर्यकांत डोळसे. नव्या वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष आनंददायी, उल्हासदायी आणि आरोग्यदायी जावो ह्याच नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अर्थात हॅपी न्यू इयर. नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.